तुम्हाला माहित आहे का भारतातल्या किती घटक राज्याला आणि केंद्रशासित प्रदेशाला समुद्रकिनारा लाभलेला आहे? भारतीय सर्वेक्षण अहवाल दोन हजार पंचवीस त्यानुसार आपल्या भारतात अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यापैकी भारतातल्या नऊ राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला किंवा भारतात सर्वाधिक समुद्रकिनारा कोणाला लाभलेला आहे असं जर म्हटलं तर अंदमान व निकोबार बेटे यांना तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा लाभलेला आहे. संपूर्ण भारताला अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. सर्व भारतात नऊ राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेश यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. याचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा सर्वाधिक समुद्रकिनारा हा गुजरात घटक राज्याला लाभलेला आहे, तो आहे दोन हजार तीनशे चाळीस पॉईंट बासष्ट किलोमीटर. दोन नंबरला घटक राज्य आहे ते तामिळनाडू, एक हजार अडुसष्ट पॉईंट एकोणसत्तर किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा तामिळनाडूला लाभलेला आहे. तिसऱ्या क्रमांकाचं घटक राज्य आहे आंध्र प्रदेश, एक हजार त्रेपन्न पॉईंट झिरो सात किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आंध्र प्रदेशला लाभलेला आहे. आपलं महाराष्ट्र या ठिकाणी चौथ्या नंबरला येतं. महाराष्ट्राला पूर्वी होतं सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा, परंतु नवीन आकडेवारीनुसार आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. पाचव्या नंबरचं घटक राज्य येतं पश्चिम बंगाल, सातशे एकवीस पॉईंट झिरो दोन किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. केरळ घटक राज्य सहाव्या नंबरवर येतं, सहाशे किलोमीटरचा समुद्रकिनारा हा केरळ राज्याला लाभलेला आहे. सातव्या नंबरवर येतं ते ओडिसा, पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट एकतीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. आठव्या नंबरला येतं ते कर्नाटक, तीनशे त्रेचाळीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा कर्नाटकला लाभलेला आहे. आणि सर्वात शेवटी येतं ते म्हणजे गोवा, एकशे त्र्याण्णव पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. मित्रांनो, हे नऊ घटक राज्य झाले, पण जेव्हा केंद्रशासित प्रदेश पाहतो तेव्हा ते चार आहेत. भारतात सर्वाधिक समुद्रकिनारा हा राज्य आणि केंद्रशासित प्रदेश म्हणून विचार करता अंदमान निकोबारला लाभलेला आहे, तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट पाच किलोमीटर. दोन नंबरला येतं लक्षद्वीप बेटे, एकशे चौवेचाळीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. तीन नंबरला येतं दमन दीव, याला चोपन्न किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर शेवटी येतं पुदुचेरी, ज्याला बेचाळीस पॉईंट पासष्ट किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच्या मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद.